नमस्कार, साक्षीदार न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
आदरणीय सुजात दादा, आप आगे बढ़ो. माननीय बाळासाहेब, आप आगे बढ़ो.
समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि तसेच मंचावरती उपस्थित वंचित बहुजन आघाडीचे तमाम नेते मंडळी, पदाधिकारी, तसेच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि क्रांतिकारी जय भीम. मित्रांनो, गेले 1.5 महिना एक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका घोषित झाल्या नाही झाल्या, पण गेले 1.5 महिना एक दौरा चालू आहे आणि या दौऱ्यामध्ये मी ठिकठिकाणी लोकांना एकच महत्वाची गोष्ट सांगायचा प्रयत्न करतोय की लोकसभेची उमेदवारी गेली गेली, विधानसभेची निवडणूक गेली गेली, पण आपल्या हक्काची आणि आपल्यासाठी अतिशय महत्वाची जी निवडणूक येते ती स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक आहे आणि आपण सर्वांनी कोणत्याही परिस्थितीत ही येणारी निवडणूक आपल्या हातातनं गमवू नये, ही माझी आपल्या सर्वांना सुरुवातीलाच एक कळकळीची विनंती राहणार. कारण आपण मुद्दा समजून घ्या, आमदार खासदार कधी आपल्या एरियामध्ये येतात का? नाही. आपल्या एरियामध्ये कोण असतं, आपल्या एरियामध्ये कोण राहतं, आपल्या एरियामध्ये कोण काम करतं, तर आपले नगरसेवक. आणि म्हणून तुमच्या रोजच्या जीवनातले जे प्रश्न आहेत, दैनंदिन जीवनामधले जे प्रश्न आहेत, रोजचे आपल्या जीवन मरणाचे जे प्रश्न आहेत, ते कोण सोडवू शकत असेल तर आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडून आलेले मेंबर म्हणजेच आपले नगरसेवक आणि नगर अध्यक्ष. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की ही निवडणूक जाऊ नका देऊ. ही निवडणूक जितकी आपण विधानसभा आणि लोकसभा महत्वाची मानतो तितकीच महत्वाची स्थानिक स्वराज्य संस्था किंवा त्याच्याहून जास्त महत्वाची आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि असं नाही की आपल्या इकडे प्रश्न नाहीये, असं नाही की आपल्या इकडे समस्या नाहीये. पाण्याची समस्या आहे, नळाची समस्या आहे, हॉस्पिटलची समस्या आहे, नाल्यांची समस्या आहे. आता जाता बोलता बोलता अजय भाऊ म्हटले की इथे एक सुलभ शौचालय किंवा मुतारी सुद्धा या बीडमध्ये नगरपालिकेने केली नाही, ही परिस्थिती आपल्याला दिसते. दुसऱ्या बाजूला पोरांच्या खेळासाठी एक पब्लिक ग्राउंड किंवा प्ले ग्राउंड किंवा पार्क हा सुद्धा बीडमध्ये अजून चालू करता नाही आला, ही परिस्थिती. आणि हा सगळ्यावरती बदल करायचा असेल तर आपल्याला आमदार खासदार नकोयत, आपल्याला मंत्री संत्री नकोयत, आपल्या हक्काचे नगरसेवक आपण निवडून द्या आणि आपणच आपला विकास करू, हे मुहूर्त समजून घ्या. कारण मी परत एकदा विचारतो, विधानसभा होऊन 1 वर्ष झाले, लोकसभा होऊन 1.5 वर्ष झाले, एकदा तरी खासदार आपल्या एरियामध्ये आले का? एकदा तरी आमदार आपल्या एरियामध्ये आले का? त्यांनी विचारलं का की आम्ही तुमच्या मतांवरती निवडून आलोय, आम्ही समाजसेवक आहोत, खासदार आहोत, आमदार आहोत, लोकांच्या जनतेच्या मतांवरती निवडून आलोय, तर तुमच्या मतांवरती निवडून आलोय तर तुमची मदत कशी करू शकतो? एकदा तरी विचारलंय का? नाही. आणि म्हणून ही लोक वर गेली, यांना उडत जाऊ द्या. हक्काचे नगरसेवक आपल्या स्वतःचे निवडून आणा, एवढा प्राण आपण आज इकडे बनवू. कारण आपले जे नगरसेवक आहेत ते आपल्याच समाजाचे, आपल्याच विचारधारेचे आणि त्याच्याहून महत्वाचं आपल्याच प्रभागामध्ये आणि आपल्याच वॉर्डामध्ये राहणारी लोक आहेत. जर नळ नाही आलं तुम्ही संपर्क करू शकता, पाणी नाही आलं त्यांना संपर्क करू शकता, वीज गेली त्यांना संपर्क करू शकता, गल्लीतला रस्ता रखडलेला आहे रस्ता बांधून पाहिजे नगरसेवकाला पकडू शकता, आरोग्य केंद्र बांधून पाहिजे नगरसेवकांना बनवू शकता. आणि दुसऱ्या बाजूला मी तुम्हाला सांगतो की आमदाराला 5 लाख हा निधी मिळतो, खासदाराला 10 लाख निधी मिळतो, पण जर एका नगरसेवकालाच दलित वस्तीचा निधी मंजूर झाला तर तो डायरेक्ट 25 लाखाचा मिळतो, हे आपण समजून घ्या. तर आता तुम्ही मला सांगा, 25 जास्त का 5 जास्त? 25. मग तुम्ही सांगा, 25 वाला जास्त महत्वाचा का 5 वाला जास्त महत्वाचा? 25. मग आता जो 5 वाला आहे त्याला नाचत बसू द्या तुमच्या. आपण आपल्या हक्काचे नगरसेवक आपल्या वॉर्डामध्ये निवडून देऊ, कारण आपण जर आपल्या हक्काचे आणि आपल्या कामाचे नगरसेवक निवडून दिले तरच आपण आपल्या वॉर्डाची, आपल्या गावाची, आपल्या गल्लीची, आपल्या शहराची परिस्थिती बदलू शकतो, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसऱ्या बाजूला मला बोलताना एका महत्वाच्या मुद्द्यावरती हात घालायचा आहे की आज बीडमध्ये कितीतरी वर्षानंतर नगर अध्यक्ष पद हे एससीचं झालेलं आहे, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. इथे लोकांना खूप आशा आकांक्षा आहेत की एससीचं झालंय तर आम्ही निवडून येऊ, आमचं तिकीट घोषित झालं पक्षाकडनं तर आम्ही निवडून येऊ, पण अशी परिस्थिती नाहीये, हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. कारण आपल्या विरोधात मोठे प्रस्थापित पक्ष उभे आहेत आणि त्यांनी सुद्धा एससी समाजातली बुजगावणी उभी केली आहे, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आताच बोलताना लोकांनी समीकरण समजवली, एक बौद्धाचा विवाह झालेला मराठ्यांशी, दुसऱ्या बाजूला मुसलमानांशी. आता मला एक सांगा, इतके वर्ष या भाजपला, RSS ला आणि या अर्धी चड्डीवाल्यांना प्रेम विवाह चालत नव्हता, आंतरजातीय विवाह चालत नव्हता, पण बरोबर उमेदवार देताना आंतरजातीय विवाहाला कसा हुडकून काढतात ही लोक?
तर तुम्ही यांचा कॅरेक्टर समजून घ्या. दोन्ही समाजाची मतं पाहिजेत, समीकरणं बसवायची आहेत म्हणून हे उमेदवार हुडकून करतात. पण जर आपल्याच समाजाच्या पोरांनी, एका दलित समाजाच्या पोरांनी किंवा दलित समाजाच्या मुलींनी एका प्रस्थापित मुलाच्या प्रेम प्रकरण झालं किंवा त्याच्याहून विवाह झाला तर हे त्यांच्या मागे लागणारे RSS आणि भाजपचीच लोक असणार आहेत, हे सुद्धा तुम्ही इकडे समजून घ्या मित्रांनो. आणि दुसऱ्या बाजूला मला एक गोष्ट सांगायची की इथे बऱ्याच प्रमाणात इतर समाज सुद्धा आहे SC मधला. ते वाल्मिकी समाज मोठ्या प्रमाणात आहे, मातंग समाज मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण एक गोष्ट समजून घ्या की आतापर्यंत आपला फक्त आणि फक्त वोट बँक म्हणून वापर इकडचा प्रस्थापितांनी केलाय, ही आपण परिस्थिती समजून घ्या. जर आपण मातंग समाजाची बघितलं तर आज आपल्याला दिसेल की हा महाराष्ट्रामध्ये भाजप असो, राष्ट्रवादी असो, काँग्रेस असो किंवा शिवसेना असो, ओपन सीट मधनं एकही मातंग उमेदवार हे उभे करत नाहीत. ही परिस्थिती आपण सर्व समजून घ्या. जितके पण मातंग उभे राहतात त्यांना हे प्रस्थापित पक्ष जबरदस्तीने SC सीटांवरतीच उभं करायला लावतात, एकाही मातंगाला ओपन सीट मधनं उभे राहू देत नाहीत. ही परिस्थिती समजून घ्या. आणि दुसऱ्या बाजूला मातंग समाजाला हिंदुत्वाचा विष पारून इतर समाजाशी आणि बौद्ध समाजाशी वैर घ्यायला फिरवलं एका बाजूला भाजपवाल्यांनी आणि दुसऱ्या बाजूला हिंदुत्वाचा विष पेरून यांना शिक्षणापासून दूर ठेवून यांची दिशाभूल करण्याचं मोठं काम मातंग समाजाचं इकडच्या भाजपने केलेलं आहे. पण आपण एक स्पष्ट समजून घ्या की हेच भाजपचे पदाधिकारी असतात, हेच भाजपचे नेते असतात. जेव्हा मातंग समाजावरती अन्याय अत्याचार होतो तेव्हा हीच लोक त्यांना मारायला आणि त्यांच्यावर अत्याचार करायला पुढे असतात. तुम्हाला 2 वर्षापूर्वीची एक घटना सांगतो. लातूरमध्ये रेणापूर म्हणून एक गाव आहे. रेणापूरमध्ये मातंग समाजाच्या एका पोराला भाजपच्या गुंडांनी मारलं होतं आणि त्या मातंग समाजाच्या संरक्षणासाठी कोण गेलं असेल तर ते वंचित बहुजन आघाडी आणि बाळासाहेबआंबेडकर गेले होते. तुम्ही एक समजून घ्या, हे सगळीकडे जाऊन म्हणतात की आम्ही हिंदुत्वाची चादर घालतो, हिंदुत्वाचं पांघरून घालून फिरतो, पण त्या हिंदुत्वाच्या पांघरुणावरती ह्यांच्याकडे एक चष्मा आहे, स्पेशल चष्मा. तो मोगॅम्बो खुश व्हावाला कसा चष्मा होता तसा चष्मा आहे. यांना या चष्म्यातनं काय दिसतं तर माणूस नाही दिसत, डायरेक्ट माणसाची जात दिसते. तुम्ही हिंदू असाल तरी हे भाजपवाले, RSS वाले, मनुवादी ब्राह्मणशाही त्यांच्या चष्म्यातनं तुमची जात ओळखतील आणि तुम्हाला त्याच पद्धतीने जातीवादी वागणूक देतील, हे आपण समजून घ्या. इथे खूप मोठ्या प्रमाणामध्ये वाल्मिकी समाज उपस्थित आहे. आता मला वाल्मिकी समाजाला एक प्रश्न विचारायचा आहे, मला उत्तर नाही दिलं तरी चालेल, फक्त आपण ह्याच्यावरती शांतपणे विचार करा.
आपण जर बघितलं तर 2024 मध्ये एक भव्य दिव्य मंदिर उघडलं गेलं होतं, राम मंदिर, बरोबर आठवत आहे? आता मला सांगा, या देशालाच नाही तर ह्या जगाला रामायण कोणी दिलं? महंत वाल्मिकींनी, महर्षी वाल्मिकींनी. आता जेव्हा एवढं मोठं राम मंदिर उभं करतात, एवढं मोठं राम मंदिर बांधतात, तेव्हा तिकडे महर्षी वाल्मिकींचा एक पुतळा किंवा एक प्रतिमा नको? एक प्रतिमा नाही, एक पुतळा नाही, ठीक आहे, पुतळा नाही, प्रतिमा नाही, वाल्मिकी समाजाचा एक प्रतिनिधी तरी नको का तिकडे उद्घाटनाला? तर नाही. तिकडे कोण होतं? नरेंद्र मोदी. ठीक आहे, त्यांचा हक आहे, ते भारताचे प्राईम मिनिस्टर आहेत. अजून कोण होतं? योगी आदित्यनाथ. ठीक आहे, उत्तर प्रदेशचे सीएम आहेत, त्यांच्या राज्यात उद्घाटन झाले ते असतील. अजून कोण होतं? अमित शाह नव्हते, मोहन भागवत होते. पण दुसऱ्या बाजूला बघा की भारताच्या प्रेसिडेंट राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नव्हत्या तिकडे. आदिवासी समाजाच्या प्रेसिडेंट आहेत, राष्ट्रपती आहेत, पण जातीवादी चष्मा आड येतो, त्यांना नाही बोलवलं, मोहन भागवतला बोलवलं. आता त्या अर्धी चड्डीवाली बामट्याचं काय काम तिकडे? मोहन भागवतला बोलवायची काय गरज? पण राम मंदिर उद्घाटन करतायत तर त्यांना एका ब्राह्मणाला बोलवून ते पवित्र करण्याची गरज होती, पण त्यांना वाल्मिकी समाजाच्या एकाही प्रतिनिधीला बोलवता नाही आलं, त्यांना महंत वाल्मिकींची एकही प्रतिमा पुतळा उभा नाही करता आला. हे आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे. आणि दुसरंच मला हिंदुत्वाबद्दल बोलायचंय, तर आपल्या बीड शहरामधलं एक ज्वलंत उदाहरण आपण सर्वांनी समजून घ्या, ते म्हणजे यश ढाका. यश ढाकांचा बीडमध्ये मृत्यू करण्यात आला. त्यांना मारणारे सुद्धा हिंदू होते, हिंदूच नव्हते तर शिवसेनेचे होते. हिंदुत्वाचं पांघरून घालणारे शिवसेना शिंदे गटाचे युवक अध्यक्ष होते बीड जिल्ह्याचे. आणि यश ढाका कोणत्या धर्माचा होता? हिंदूच होता, पण फक्त आणि फक्त वाल्मिकी समाजाचा होता, म्हणून त्यांना न्याय व्यवस्था इकडच्या व्यवस्थेने डावलली. पोलिसांनी एक FIR सुद्धा करून घ्यायला तयार नाही झाले आणि अख्खी न्याय व्यवस्था, अख्खी पोलीस प्रशासन मारेकरेच्या मागे उभं राहून यश ढाकांना न्याय कसा मिळणार नाही याच्यासाठी पूर्ण परिस्थिती उभी केली. पण मी आपल्या सर्वांना इथे उभं राहून सांगतोय, यश ढाकांचे वडील सुद्धा इथे उभे आहेत, त्यांच्या समोर सांगतोय की वंचित बहुजन आघाडी यश ढाकांच्या परिवारासोबत नक्कीच उभी आहे.
यश ढाका यांच्या घरी भेट पहिल्यांदा वंचित बहुजन आघाडीच्या लोकांना दिली होती आणि यश ढाका यांच्या कुटुंबियांनी बाळासाहेब आंबेडकरांना सुद्धा औरंगाबाद येथे भेट दिली होती. आणि लवकरच बाळासाहेब आंबेडकरांची याचिका कोर्टमध्ये जाईल आणि बाळासाहेब आंबेडकर कोर्टामध्ये जाऊन यश ढाकांसाठी न्यायासाठी लढतील, ही गवाही मी आपल्या सर्वांसाठी इथे उभं राहून देतो. आणि हेच बोलत असताना काका, तुमची परवानगी असेल तर मला एक छोटा किस्सा सांगायचा आहे की आपण आलो, आपण भेटलो, मग त्याच्यानंतर परळीची सभा झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवसाला मी नांदेडला होतो. आता तुम्हाला माहिती नसेल तर थोडक्यात सांगतो, नांदेडची आपली जी वंचितची टीम आहे ती अख्खी बाहुबलींची टीम आहे. अख्खे सगळे दणके लोक आहेत, सगळ्यांची दाढी, माझ्यासारखे केस, सगळे बॉडी टाईट, फुल दणकी टीम आहे. पण एका भीमघाट या एरियामध्ये आम्ही प्रचार करत असताना एक पोरगा होता, त्याची पण चांगली बॉडी होती, मोठी दाढी होती, गळ्यात गमछा टाकून आला. अख्ख्या बाहुबलींच्या टीमला बाजूला केलं, माझ्या खांद्यावर हात टाकला, मला फिरवलं आणि मला म्हटलं, वो तुम ही थे क्या जो कल परळी में भाषण दिए थे? मी म्हटलं, इतक्या जोरदाने कोणी विचारलंय, आपण पण उत्तरच द्यायचं तसं. मी म्हटलं, हा वो मैं ही था, क्यों कोई प्रॉब्लेम है क्या? तर त्यांनी मला मिठी मारली, गळ्यात शिरला, त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि तो मला म्हटला, भाई मैं यश ढाका का भाई हूं, सिर्फ आपने यश ढाका के लिए आवाज उठाया, मैं आज से आपको मेरा भाई मानूंगा. आणि ही जी भावना आहे की धर्म कोणताही असो, या साल्यांना आपली जात दिसते तर आपण सर्व एका जातीतले एक येऊ, दलित, वंचित, शोषित, पीडित सगळे एक येऊ आणि या प्रस्थापितांना फाट्यावरती मारून कोणत्याही परिस्थितीत पुढच्या येणाऱ्या प्रत्येक आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये, निवडणुकीमध्ये लढूयात आणि जिंकूयात. या भूमिकेमध्ये आज आपण सर्व येऊ आणि एकत्र जाताना काम करू. आणि हेच बोलत असताना आपल्या बीडमध्ये झाले ते काही वेगळं नाही झाले. दोन प्रस्थापित नेते होते, पप्पू भैया आणि अजिंक्य भैया. त्यांची ताकद होती, उभे राहिले असते तर निवडून सुद्धा आले असते. पण इकडच्या प्रस्थापितांच्या तुतारी असो, घडी असो, कमळ असो, त्यांच्या डोळ्यावरती काय काय जातीवादी चष्मा. आणि त्यांना त्या नेत्यांचं काम दिसलं नाही, त्यांना त्या नेत्यांची चळवळ दिसली नाही, त्यांना त्या नेत्यांची ताकद दिसली नाही, त्यांना नुसती दिसली त्या नेत्यांची जात. आणि त्यांनी ठरवलं की जर आमच्याहून खालच्या जातीतला माणूस जो आम्हाला जुमानत नाही, जो आमच्या ऐकल्यातला नाही, हा मोठा झाला तर आपल्याला परवडणार नाही, म्हणून त्यांचं तिकीट तिकडे कापण्यात आलं. पण काही फरक नाही पडत.
ज्या ज्या तरुणांचं, ज्या ज्या वंचित घटकांमधनं आलेल्या नेत्यांचं तिकीट इकडचे प्रस्थापित कापतील त्या सगळ्यांना आधार देण्याचं काम वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये नक्कीच करणार आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की पप्पू भैया असतील, अजिंक्य भैया असतील, त्या सगळ्यांना एकत्र घेऊन बीडमध्ये नगर परिषदेवरती वंचित बहुजन आघाडीचा झेंडा या निवडणुकीमध्ये आपल्याला फडकवायचा आहे, म्हणून फडकवायचाच आहे. मित्रांनो, आणि हेच बोलत असताना आपण सर्वांनी समजून घेतलं पाहिजे की आज फक्त दलित समाजावरती नाही, तर फक्त बहुजन समाजावरती नाही, फक्त बौद्ध समाजावरती नाही, तर VJNTवर, भटक्या विमुक्तांवरती, तमाम दलितांवरती, शोषितांवरती, वंचितांवरती, पीडितांवरती, मुसलमानांवरती, आदिवासींवरती एक मोठ्या प्रमाणाचा अन्याय अत्याचार चालू आहे. आणि आज आपल्या बाजूनी लढायला कोणी उभं नाहीये हे लक्षात ठेवा. आता तुम्ही मला सांगा, बीड मतदारसंघ SC राखीव आहे, बरोबर? कोणत्या समाजाचा आहे आपले आमदार? OBC. आता ओबीसीचं आरक्षण एवढ्या मोठ्या प्रमाणात चालू आहे, मराठा वर्सेस ओबीसी आरक्षण चालू आहे, एकदा तरी भूमिका घेताना दिसले नाही. ओबीसीसाठी ठामपणे भूमिका घेतली तर ती वंचित बहुजन आघाडीनी. आणि बाळासाहेब आंबेडकरांनी हे ठामपणे सांगितलं की मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण हे मिळालं पाहिजे, पण ते ओबीसींच्या ताटातनं नाही, ओबीसींच्या ताटाला धक्का नाही लागला पाहिजे, ओबीसींचं वेगळं आरक्षण असलं पाहिजे आणि मराठ्यांचं वेगळं आरक्षण असलं पाहिजे. आज ओबीसींच्या बहुजनांच्या बाजूनी उभं रडणारं, लढणारं आणि ओबीसींचं आरक्षण वाचवणारं कोण असेल तर ते वंचित बहुजन आघाडी लढताना दिसते. त्याच पद्धतीने अनुसूचित जातींच्या आरक्षणामध्ये क्रीमी लेअर लावायचा प्रयत्न केला. क्रीमी लेअर म्हणजे काय? एका कुटुंबामधल्या एकाने आरक्षण घेतलं तर त्याच्या पुढच्या पिढ्यांपैकी कोणास प्रत्येक माणसाचं आरक्षण रद्द होतं. हा क्रीमी लेअरचा कायदा इकडच्या भाजप सरकारने आणायचा प्रयत्न केलाय आणि ह्याच्या विरुद्ध सुद्धा लढायचं काम जर कोणी केलं असेल आणि ठाम भूमिका घेतली असेल तर ती वंचित बहुजन आघाडीने घेतली. आज संन्यस्त खड्ग नावाच्या एका नाटकामधनं गौतम बुद्धांचा महाराष्ट्रामध्ये अपमान केला जातो. ठिकठिकाणी लोक RSS ची प्रचार करतात आणि म्हणतात की बाबासाहेबांनी नाही, BN रावनी भारताचं संविधान लिहिलं. आज भीमा कोरेगावचा हल्लेकरी संभाजी भिडे अजूनही मोकार फिरून काही चुत्यागत बोलू राहिलाय. आणि या परिस्थितीमध्ये आपल्याला नाचणारी नाही, लढणारी नेते हवेत. आणि म्हणून मी आपल्या सर्वांना एवढीच विनंती करतो की येणाऱ्या नगर परिषदेमध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला वंचित बहुजन आघाडीचेच उमेदवार निवडून द्यायचे. आणि तसंच नगर अध्यक्ष पदासाठी सारिका जोगदंडताई उभे आहेत, किरण संदीप जाधव हे उभे आहेत, तसेच प्रियंका काळे उभे आहेत. आणि आपण ह्या सर्वांना जास्तीत जास्त मतांनी निवडून द्यावं आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हा आपल्या बीड शहराच्या नगर परिषदेवरती फडकावा, एवढं म्हणून मी थांबतो आणि माझे शब्द थांबवतो. सर्वांना जय भीम, जय संविधान.